आज बनवूया बिटाची पुरी आणि बटाट्याची भाजी. त्यासाठी मी इथे छोट्या साईजचे तीन बीट स्वच्छ धुवून साल काढून बारीक चिरून घेतले. आता ते मिक्सरला बारीक करून घेऊया. अशा पद्धतीने मिक्सरला पेस्ट करून घेतली. आता इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. आता हा बीटाचा रस गाळणीने गाळून घ्यायचा पिठामध्ये. मी सगळा रस काढून घेते बीटाचा. बीटाच्या रसामध्येच पीठ मळायचं. आता पीठ मळून घेऊया. छान कलरफुल पुरी होते. लहान मुलांना कलरफुल पदार्थ आवडतात. अशा पद्धतीने मी मोठी चपाती लाटून घेते. तुम्ही छोटे गोळे करून सुद्धा पुऱ्या करू शकता. मी ते एकच मोठी चपाती लाटून डब्याने पुऱ्या कापून घेणार आहे. अशा पद्धतीने धारदार अशा डब्याने पुऱ्या कापून घ्यायच्या. खूप छान लागतात या पुऱ्या. थोडीशी गोडसर चव येते पुरीला. अशा पद्धतीने आपल्या गोर गरगरीत पुऱ्या तयार आहे. तर पुऱ्या तळून घेऊया. लहान मुलं बीट खात नाही, अशा पद्धतीने त्यांच्या पोटामध्ये बीट जातं. तुम्ही नक्की करून बघा बीटाची पुरी कशी टुम्म फुगली आहे. अशा पद्धतीने सगळ्या पुऱ्या तळून घेते मी. तयार आहे आपल्या बीटाच्या पुऱ्या. कशा छान गरमागरम पुरी. बघा कसे लेअर पडले आहेत पुरीला. आता बटाट्याची भाजी बनवू. त्यासाठी इथे बटाटे उकडून घेतले आहे, कांदा चिरून घेतला आहे. आता मी पुरीच्याच कढईमध्ये तेलामध्ये जिरी मोहरी हातावरच चोळून ओवा टाकून घेतला. आता त्यामध्ये कांदा टाकून घेऊया. कांदा छान परतून घ्यायचा. बटाट्याची पातळ भाजी सुद्धा बनवू शकता, पण मी इथे बीटाची पुरी केली आहे म्हणून मी पिवळी भाजी बनवली आहे. आता त्यामध्ये मिरची, आलं लसूणचा ठेचा टाकून घेतला, थोडीशी हळद टाकून घेतली, मिक्स करून घ्यायचं. खूप छान लागते पुरी बरोबर बटाट्याची भाजी. आता त्यामध्ये उकडलेले बटाटे कुस्करून टाकले आहे. भाजी छान मिक्स करून घ्यायची.
त्यामध्ये चवीपुरते मीठ टाकले आहे. नागपंचमीनिमित्त तुम्ही हा बेत करू शकता. तयार आहे आपली बिटाची पुरी आणि बटाट्याची भाजी. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. धन्यवाद.